हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला, नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे होळी आणि होळीच्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळी सकाळी चाललं आहे पुरणपोळ्या वगैरे बनवायचं. तर दरवेळेस कसं सकाळी सकाळीच आम्ही पुरणपोळ्या करतो आणि ह्यावेळेस संध्याकाळी नैवेद्य दाखवायचं असतं आहे. मग सकाळचा वेगळा स्वयंपाक वगैरे झाला आणि आता म्हटलं थोडंसं चहा नाश्ता वगैरे झाल्यानंतर आपण आता पोळ्या करूया. बरेच दिवस झाले अशा पोळ्या करायच्या होत्या, करायला काही भेटल्याच नाहीत. आणि आम्हाला ह्याच्या वेळेस जे काही संक्रांत होती तर तेव्हा पण सुतक आलेलं, तेव्हा पण पोळ्या केल्या नाहीत. मग त्याच्यावर बरेच दिवस झालं म्हटलं पोळ्या केल्या नाही आहेत, तर आता करूया म्हटलं. सकाळी सकाळी चहा नाश्ता वगैरे झाल्यानंतर असं काहीतरी सण वगैरे असलं ना तर मी अगोदर गॅसची पूजा वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर डाळ वगैरे शिजायला घालते. तर मी तर 1-1.5 ग्लास डाळ शिजायला घातली आहे, कारण अगोदर खूप म्हणजे पोळ्या खायच्या, आता कोण जास्त गोड खायला मागतच नाही आणि जास्त काही अशा पोळ्या लागत नाहीत आम्हाला, तर 1-1.5 ग्लास बास होते एवढी डाळ. तर डाळ वगैरे स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे, तेल घातलेलं आहे. तर प्रत्येक वेळेस मी असंच डाळ शिजायला घालत असते. तर कोण कोण गरम पाणी घालतं, तर मी यावेळेस काही गरम पाणी घातलेलं नाही आहे, गार पाण्यामध्ये शिजायला घातले तरी पण छान शिजते. तर इथं मी 1-1.5 ग्लास म्हणजे एक वाटी असेल ना मोठी वाटी, तर त्या वाटीने 1.5 वाटी आपलं गव्हाचं पीठ घेतलं आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि तेल घालून हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे, मीठ वगैरे घालून. जसं आपण चपातीला मळतो ना तर त्याच्यापेक्षा थोडीशी पातळ कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर छान होतात पोळ्या असं म्हणजे प्रमाण घेतल्यानंतर, कारण गव्हाचं पीठ असेल ना नुसतं तर तेलाची पोळी लगेच अशी विरघळली जाते, तर थोडासा मैदा त्याच्यामध्ये घातलं की मग छान येते तेलाची पोळी. तर मी तर 1.5 वाटी होईल एवढं गव्हाचं पीठ आणि 1 वाटी होईल एवढं ह्याचं मैदा घेतलेला आहे. तर छान असं मी पीठ मळून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपली इथं डाळ वगैरे पण शिजले बघा. तर डाळ शिजल्यानंतर थोडंसं पाणी कमी होतं, तर थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे. एक आपल्याला जेवढी आमटी बनवायची तेवढी जरासं पाणी एक्स्ट्रा घालायचं. तर पाणी वगैरे घालून मी सगळं डाळीतलं डाळ नितळून घेतलेली आहे आणि थोडंसं कुकरमध्ये पूर्ण पाणी काढून डाळ घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे, नंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे, वेलचीपूड घातली, सुंठ घातली आहे. तर हे चांगलं आपल्याला आता हे करून घ्यायचं आहे, गूळ पूर्ण आटवून घ्यायचं आहे. म्हटलं तोपर्यंत आमटी फोडणी टाकावी. तर येळवणीची आमटी इकडं आमच्या इकडं तर येळवणीचीच आमटी म्हणतात त्याला, तुम्ही काय बोलता माहीत नाही, पण छान अशी येळवणीची आमटी वगैरे करून घेतली एका साईडला. आणि एका साईडला जे काही आपलं डाळ शिजायला म्हणजे गूळ पूर्ण आटण्यासाठी आपण ठेवलं होतं ना, तर ते पूर्ण गूळ वगैरे पण आटलं आहे बघा डाळीतला आणि छान असं आपलं पुरण आता तयार होणार आहे. तर गरम गरमच चाळणीतून हे आपल्याला करून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यानंतर अजिबात म्हणजे हे होत नाही, बारीक होत नाही पुरण. तर मी इथं गरम गरमच असं डाळ करून घेते, म्हणजे पुरण करून घेते. तर इथं शॉर्ट्स व्हिडिओमध्येच मला हे सगळं दाखवायचं होतं, पण शॉर्ट व्हिडिओचं शूट घेताना जवळजवळ 10 मिनिटाच्या वरती गेला आणि त्याच्यापासून आपल्याला स्लो व्हिडिओ बनवायचा 1 मिनिटाचा म्हटलं की खूपच फास्ट असा व्हिडिओ झालेला तो. मग त्याचपासून म्हटलं थोडीशी माहिती द्यावी आपण, 1 मिनिटामध्ये मी किती काय काय सांगणार ना, म्हणून मी ते थोडंसं पळवलेला व्हिडिओ आहे तर तसाच अपलोड केलेला आहे. आणि त्याच्यानंतर म्हटलं आता आपण थोडीशी माहिती द्यावी तर पोळ्यांच्यामध्ये म्हणजे 2-3 प्रकारच्या अशा घड्या घालून मी अशा पोळ्या केलेल्या आहेत. तर छान प्रकारच्या अगदी नवीन पहिल्यांदाच ज्या काही पोळ्या करतात मुली तर त्यांच्यासाठी असं छान अशा वेगवेगळ्या घड्यांच्या पोळ्या मी इथं बनवणार आहे. तर पहिल्याच्या बायका वगैरे बघा कसं पोळ्याचं सण वगैरे असलं की एक पोळी छोटीशी लाटायच्या आणि चुलीवरती पोळ्या करायच्या, तर ती चुलीमध्ये वगैरे अशा घालायच्या पोळी, कारण अग्निदेवतेला नैवेद्य म्हणून. तर तशाच प्रकारे इथे मी छोटीशी पोळी घेतलेली आहे आणि गॅसला नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर प्रत्येक वेळेस मी असं करत असते आणि त्याच्यानंतर ज्या काही आपल्याला पोळ्या करायच्या आहेत ना तर त्या बनवत असते. तर पहिल्यासारख्या आता पोळ्या बनतच नाहीत आणि खात पण जास्त नाहीत. तर आता कुणाला पिठाच्या आवडतात, कुणाला तेलाच्या आवडतात. तर लग्नाच्या अगोदर वगैरे मी पिठाच्याच बनवत होते, पण तेलाची पोळी लग्न झाल्यानंतर शिकले आणि सारखं म्हणजे असं सारख्या सारख्या तेलाच्या पोळ्या करून करूनच सवय होते, कारण एकदम पहिल्यांदाच आपण करायला गेले की अशी येत नाही. पण आम्हाला पण तसंच झालं होतं की स्टार्टिंगला येतच नव्हत्या करायला. त्याच्यानंतर मग करत करत असं सराव झाला चांगला आणि मग छान अशा पोळ्या यायला लागल्या. तर नवरात्रामध्ये मी जी काही पोळी केली होती ना तर त्याला छान असा सर्वांनी प्रतिसाद दिला आणि एकदम व्ह्यूज वगैरे पण छान गेला त्याला. अगदी 1 करोडमध्ये 1 करोड प्लस व्ह्यूज आहेत त्याला व्हिडिओला. तर पोळीचाच व्हिडिओ व्हायरल गेल्यामुळं मला सारखं सारखं पोळी करणं होत नाही, कारण पोळी करायचं म्हटलं की कुठला तरी सणाचीच वाट बघावी लागते आणि सण असेल तरच आपण पोळी बनवतो. तर हा काय डेली म्हणजे खायचा पदार्थ नाही, तेलामधली केलेली मला येत होती म्हणून. पण बरेच कमेंट्स वगैरे पण आले की एवढं तेल वगैरे, तर आपण काही हा प्रत्येक सणालाच आपण पोळी खातो, त्यामुळे एवढं काही तेवढं तेल चालू शकतं. तर बरेच छान छान अशा कमेंट पण केलेत लोकांनी की छान अशा पोळ्या वगैरे बनवल्यात वगैरे. तर कुणाकुणाला तेलाची पोळी आवडत नाही, कुणाला पिठाची आवडते, तर कुणाला तेलाची आवडते. आणि मला कसं लग्न झाल्यापासून तेलाचीच पोळी बनवायची सवय लागली, त्यामुळे मी तेलाच्याच पोळ्या बनवते. पण व्हिडिओ व्हायरल गेल्यामुळे सगळ्या लोकांना वाटलं की एवढं तेल वगैरे, तर तसं काही जास्त नाही. त्याच्यापेक्षासुद्धा आपण पिझ्झा बर्गर वगैरे जास्त खातो, तर त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे एवढं काही प्रोटीन्स वगैरे आपल्याला भेटत नाही, तरी पण ते आपण खात असतो.
पण कधी नाही ती एवढी तेलाची पोळी खाल्ली तरी चालू शकते. तर मला आवडते म्हणून मी बनवलेली. तर पिठाची पोळी बघा बनवताना आपल्याला माहिती असते की पिठाची पोळी फुगतेच, कारण सगळ्या पिठाच्या पोळ्या अशा छान फुगतात. तेलाचं तसं काही सांगता येत नाही, एखादी पोळी फुगते तर एखादी पोळी जास्त फुगत नाही, कारण चपटी वगैरे पण होऊ शकते. आणि इथं मी पोळी फुगायला लागली, फुगायला लागली म्हणून थांबले आणि ती शेवटी खालच्या साईडने सगळी करपून गेली. तर असू दे, करपलेली पोळी पण छान लागते. तर मस्तपैकी अशा पोळ्या बघा करणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर का पहिल्यांदाच पोळी बनवत असाल ना तर वेगवेगळ्या पद्धतीच्या घड्या घालून वगैरे पुरण कुणाचं बाहेर येतं तर कुणाचं एका साईडलाच जातं. तर त्याच्यासाठी कणिक आणि पुरण हे चांगलं व्यवस्थित असणं गरजेचं असतं. तर छान असं पुरण पण झालेलं आहे, कणिक पण झालेली आहे आपली आणि एकदम मस्त असं पुरणपोळ्या झाल्यात आणि सगळ्या पुरणपोळ्या फुगल्यात, कारण तेलाच्या प्रत्येक पोळीच फुगेल असं सांगता येत नाही, काही थोड्या फुगतात तर काही थोड्या चपट्या होतात. तर अशा पद्धतीने ह्या पुरणपोळ्या मी बनवल्यात. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच अशा प्रकारे पुरणपोळ्या बनवून पहा, खूप छान होतात. तर कुणाचा समज असतो की पुरणपोळ्या तेलाच्या आहेत त्या सपक असतात आणि पुरण खूप कमी भरावं लागतं, तर तसं काही नाही. मी तर पुरणसुद्धा भरपूर भरलेलं आहे. या पोळीमध्ये सुद्धा बघा मी 2 पोळ्यांचं पुरण होईल एवढं ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण ही जी कणिक घेतलेली आहे आणि ती थोडीशी लांब अशी गोळा करून घेतली आणि त्याच्यामध्ये 3 पार्ट करते मी, कारण 2 वेळा मी पुरण भरणार आहे, कारण किती छान होते बघा ही सुद्धा पोळी. तर 2 वेळा असं मी पुरण भरून घेणार आहे, कारण आपण एका पुरणाच्या पोळीमध्ये जेवढं पुरण घालतो ना तसे मी 2 छोटे छोटे असे गोळे तयार करून घेतलेत आणि असं 2 वेळा पुरण करून घेणार आहे. तर असं वाटतं की ही पोळी आता लाटता येते की नाही, पण लाटता येते. भरपूर पुरण घातलं ना तरीसुद्धा पोळी तेलाची लाटता येते, फक्त गोळा व्यवस्थित भरला आणि लाटायला व्यवस्थित आलं ना तर छान पोळी अशी होते. आणि इथं बघा किती जाड असा गोळा तयार झाला आहे. कणिक पण मी थोडीच घेतली, जास्त घेतलेली नाही आणि पुरण भरपूर घातलेलं आहे याच्यामध्ये. तर ही सुद्धा पोळी मी व्यवस्थित लाटणार आहे बघा आणि फुगणारसुद्धा आहे ही पोळी छान अशी. तर पिठाच्या पोळ्या पण छान होतात, एकदम छान अशा फुगतात. पण आता सवय झाली आहे असं तेलाच्या पोळ्या खाऊनच, तर तेलाचीच पोळी अशी दिसायलाही नाजूक वाटते आणि खायलाही भारी वाटते. तर आता बरेच दिवस झाले मी पिठाच्या पोळ्या करतच नाही, तेलाच्याच करते आणि घरी पण सगळ्यांना तेलाच्याच पोळ्या आवडतात. तर अशी छान अशी तेलाची पोळी मी नेहमी असं म्हणजे हातानेच टाकते, असं ते जे काही लाटणं वगैरे असतं ना तर त्याच्यावरून पण सुद्धा टाकायची मला सवय नाही आहे. फक्त पोळी उचलली की डायरेक्ट तव्यावरती टाकायची. तर अर्चनाला खूप भारी वाटते की असं दरवेळेस म्हणते ती पोळी कशी उचलता वगैरे. तर तिलाही पोळ्या शिकायच्या तेलाच्या आणि पिठाच्या येतात तिला, पिठाच्या करते कधी कधी ती, आणि तेलाच्या जास्त करत असल्यामुळे पिठाची पण सवय नाही आहे करायची तिला. तर तिलासुद्धा आज तेलाच्या पोळ्या शिकवायच्या आहेत. तर बघूया आता कसं कसं करते ती. तर छान अशी ही पोळी बघा आपली फुगली आहे, कारण डब्बल पुरण घातलेलं आहे याच्यामध्ये, तरीसुद्धा ही पोळी छान अशी फुगली आहे. तर आता आपल्याला कसं पहिल्यापासून पोळी खायची सवय आणि आताच्या मुलांना जर पोळी दिली ना तर गोड खायला अजिबात नको म्हणतात. आणि इथून पुढे जी काही पिढी आहे तर ती पुरणपोळ्या करते का नाही ते सुद्धा माहीत नाही आहे, कारण आपण आतापर्यंत करत आलो आहे, पण आता इथून पुढं सगळंच असं फास्ट जग झालेलं आहे. तर कशाला करायला कशाला खायला आत्ताच असं होतं, तर पुढं जाऊन आता अजून किती वर्षांनी काय होते काय माहीत नाही, पुरणपोळी खायला भेटते की नाही काय माहीत मुलांना. तर आपल्याला सवय आपण करतो, पण आता इथून पुढं जी काही पिढी आहे तर ती पोळी करेल का नाही काय माहीत नाही, कारण आत्ताच आपण म्हणतो की कशाला पुरणपोळ्या कोण जास्त खात नाही, हे नाही ते नाही, तर आपण नैवेद्यासाठी म्हणून तरी करतो, त्यामुळे आपल्याला खायला भेटतात. पण इथून पुढं काही सांगू शकत नाही आपण तेलाच्या पोळ्या किंवा पिठाच्या पोळ्या बनतील असं. तर आता जास्तीत जास्त पिझ्झा, बर्गर हे बाकीचे जे काही बाहेरचं जे पदार्थ आहेत ना तर ते खायला जास्त आवडतात मुलांना. तर पुरणपोळी वगैरे आता इथून पुढं थोडीशी कमी कमीच होत जाईल असं मला तरी वाटतंय, कारण काय माहीत नाही मुलांची आवड आणि निवड ही खायची सुद्धा वेगवेगळी झालेली आहे आता. आत्ताच मुलं आमच्यात अजिबात पुरणपोळी खात नाही, एकदा खाल्ली की दुसऱ्या वेळेला अजिबात मागत नाहीत करायला खायला. तर छान अशा आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत आता. तर माझ्या पुरणपोळ्या बनवून झालेल्या आहेत आणि आता अर्चनाला शिकवायच्या आहेत पुरणपोळ्या थोड्याशा तेलाच्या, तर तिला पुरणपोळ्या मी करायला शिकवणार आहे. तर नैवेद्याच्या छोट्या छोट्या पोळ्या असतात ना तर त्या करायच्या होत्या. आपण पहिला कसं मागायचं ना की मला शेवटच्या दोन पोळ्या छोट्या छोट्या करायच्या आहेत, तसं अर्चना म्हणत होती की मला दोन पोळ्या छोट्या छोट्या करायच्या आहेत नैवेद्यासाठी तरी मी करते. तर म्हटलं ठीक आहे, तिला तू नैवेद्यासाठी पुरणपोळ्या कर. तर इथं माझं जे काही भात वगैरे होतं ना तर ते पण करून झालेलं आहे. पुरणपोळ्या पण म्हणजे करून घेतलेल्या आहेत. तर संध्याकाळी वगैरे म्हणजे होळी पूजण्यासाठी वगैरे जावं लागतं, तर त्याच्यासाठी नैवेद्य वगैरे पण बनवायचे होते. तर सगळा स्वयंपाक झालेला आहे. भजी आणि कुरडी वगैरे जे काय आहे ना तर ती आता संध्याकाळच्या वेळी तळायचं म्हटलं आणि आता दुपारच्या वेळी सगळ्या पुरणपोळ्या वगैरे करून घेतलेल्या आहेत. आणि जे काही बाकीचं थोडंसं काम राहिलं तर ते आता संध्याकाळच्या वेळी वगैरे असं करूया म्हटलं तिला. तर पुरणपोळ्या वगैरे इथं माझ्या करून झाल्यात बघा, म्हणजे चालत अजून. तर अर्चनाला शिकवते आता थोड्याशा, कारण एक दोन तरी करायला तिला प्रत्येक वेळेस दिलं तर तेलाची पोळी पुरणपोळी तिला बनवता येईल. पिठाच्या पुरणपोळ्या बनवते पण तेलाच्या काही जास्त येत नाही. तर इथं बघा ही जी नैवेद्याची छोटी पुरणपोळी आहे ना तर ती ना बनवली आहे, छान बनवली आहे. छोटी होती म्हणून बनवलं, म्हटलं आता एक मोठी बनवून दाखव मला. तर आता ती बनवते बघा कशी. तर छोटी पुरणपोळी चांगली लाटायला आली म्हणून तिला वाटलं की मला म्हणत होती बघा ह्या सगळ्या पोळ्या मीच बनवल्यात, तर म्हटलं होय तूच बनवलेस. तर आता ती आता मोठी पुरणपोळी जराशी करून बघते, कारण गोळा वगैरे तर तिचा तिलाच भरायला सांगितलेलं मी. तर गोळा वगैरे भरून ती आता पुरणपोळी बनवायला लागली आहे, कारण जेवढा जोर आहे ना तेवढा जोर देऊन तिनं ती पुरणपोळी लाटलेली आणि सगळी पुरणपोळी जे काही पोळपाटलं आहे तर ती चिकटून बसली आहे. कारण पुरणपोळी म्हटलं की खूप नाजूक काम करावं लागतं, तर नाजूक नाजूक असं थोडंसं फिरवावं लागतं. तर तिनं थोडंसं चिकटले, हसायला लागलेली की म्हटली हे आता माझ्यामध्येच कॅमेरा तयार झाला आहे पुरणपोळीच्यामध्ये. तर छान अशी पुरणपोळी तिनं सुद्धा केलेली आहे, कारण पहिल्यांदा म्हटले की थोडंसं चुकणारच ना. तर तिनं थोडंसं पहिल्या अगोदर प्रॅक्टिस केलेली, त्याच्यानंतर मी पुरणपोळी केली की मग तिचं राहूनच जायचं. तर आज वेळ होता म्हटलं दुपारच्या वेळी, तर तिलासुद्धा पुरणपोळी शिकवली आणि छान केले. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी सगळ्यांचा अगदी मनापासून धन्यवाद मानते. भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching. तर सगळं झाल्यानंतर बघा इथं ताट वगैरे करून घेतलेलं आणि पुरण पण तुम्ही पोळीमध्ये बघू शकताय किती भरपूर असं पुरण आहे. जसं की पिठाच्या पोळीला पुरण असतं त्याचप्रकारे तेलाच्या पोळीलासुद्धा पुरण आहे आणि एकदम छान आणि टेस्टी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी ही पुरणपोळी तयार झालेली आहे आपली. तर या सर्वांनी पुरणपोळी खायला मग.